लोकसभेला चारशे पार न करता आलेला भाजप महाराष्ट्रात मात्र एक एक पायरी खात सत्ता मजबूत करत चाललाय. महाराष्ट्र जिंकला, बिहार जिंकला आणि आता राज्यातील नगरपालिका निवडणुका जिंकण्यासाठीही भाजप पूर्ण तयारीत उभा आहे. निवडणुका होण्याआधीच शंभर पेक्षा जास्त लोक बिनविरोध निवडून आलेत, म्हणजे लढाई सुरू होण्याआधीच अर्ध युद्ध जिंकून झाले. त्यामुळेच आता एक मोठा सवाल समोर येतोय, भाजपनं महाराष्ट्र कोणत्याही परिस्थितीत मिळवायचंय असं ठरवलंय का? घराणेशाहीच्या तिकिटांपासून ते स्थानिक राजकीय समीकरणांपर्यंत या निवडणुकीत अनेक गोष्टी दिसून आल्या आणि या सगळ्यावरच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडासा विचार करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी संजना, कट To Cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदा या निवडणुका आधीच भाजपच्या शंभर नगरसेवकांची बिनविरोध निवड झाल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामुळे हे सगळे नगरसेवक बिनविरोध निवडून आले असल्याचा दावा केला जातोय. म्हणजे खरं तर महाराष्ट्रातील या नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं मोठी राजकीय ताकद दाखवली आणि या ताकदीमागं अनेक मंत्री, नेते, राजकीय समीकरणं, आमदार यांचा वाटा आहे हे विसरून चालणार नाही. अनेक वॉर्डमध्ये मतदान झालेलं नाही आणि भाजपच्या उमेदवारांना विजयी घोषित करण्यात आले. उमेदवारी अर्ज मागं घेण्याच्या आधीच पक्षाचे शंभर पेक्षा जास्त नगरसेवक आणि तीन शहरांमध्ये बिनविरोध शहराध्यक्ष निवडून आलेत आणि यावरूनच दिसून येते की निवडणुकीआधीच भाजपनं आघाडी प्रस्थापित केली आहे. आता व्हिडिओ बनवेपर्यंत तरी अशी आकडेवारी समोर येते की पश्चिम महाराष्ट्रात एक्केचाळीस, उत्तर महाराष्ट्रात एकोणपन्नास, कोकणमध्ये चार, मराठवाड्यातील आणि विदर्भात तीन असे बिनविरोध विजयी झालेले आकडे आहेत. सध्या हा व्हिडिओ बनवेपर्यंत हे आकडे वाढले देखील असतील किंवा अजून तरी हे आकडे असेच आहेत आणि हे आकडे वाढत जातील यात काही शंका नाही. आता बघा, हे सगळं भारतीय जनता पक्षानं कसं काय मिळवलं? शंभर पेक्षा जास्त बिनविरोध लोक कशी काय निवडून आली? तर याची काही महत्वाची तीन कारणं सांगता येतील. पहिलं कारण म्हणजे भारतीय जनता पक्षानं स्थानिक नेत्यांना किंवा स्थानिक राजकारणात प्रभाव असणाऱ्या लोकांना एकत्रित करण्याची रणनीती राबवली. आता याचं ठळक उदाहरण द्यायचं म्हणजे दोंडाईच्या नगरपालिकेची पहिली निवडणूक. इथं निकाल लागण्यापूर्वीच निवडणूकच होऊ नये अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण भाजपचे सव्वीस नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि मंत्री जयकुमार रावल यांच्या आई चौथ्यांदा नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या. पहिली नगरपालिकेची निवडणूक असल्यामुळं पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान देखील मिळाला. आणि यामागचं मुख्य कारण म्हणजे या स्थानिक नेत्यांनी किंवा लोकांनी सोशल इंजिनिअरिंगचा केलेला प्रभावी वापर. सिंदखेडा आणि दोंडाईचा या दोन्ही नगरपालिकेच्या क्षेत्रात प्रभावी असणाऱ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेणं, त्यांना पुढील काळात योग्य प्रतिनिधित्व आणि सन्मान मिळेल अशी खात्री देणं, या गोष्टीमुळे अनेक विरोधकांनी उमेदवारीच दाखल केली नाही. शिवाय पारंपरिक विरोधक असणाऱ्या देशमुखांनाही भाजपमध्ये प्रवेश करून घेतला, त्यामुळे विरोधात उभे राहू शकणारे चेहरेही भाजपच्या बाजूने झुकले आणि हे एक पहिलं कारण.
दुसरं कारण, अनेक ठिकाणी येणाऱ्या काळातील विकास कामामध्ये समावेश, विकास निधी आणि शासकीय सल्ल्यामध्ये प्राधान्य मिळेल असं आश्वासन देण्यात आलं. काही ठिकाणी तर सरळ सरळ राजकीय वजन वापरून परिस्थिती भाजपच्या बाजूने वळवण्यात आली. आता अनगर नगरपंचायतीच्या बाबतीतही हेच चित्र दिसलं. उदाहरण म्हणजे अनगर नगर पंचायत, जसं राजन पाटील यांना त्या ठिकाणी मालक म्हणून ओळखलं जातं. अनेक वर्ष गेल्या ग्रामपंचायतीत बिनविरोध निवडणुका लढवणं किंवा तिथं उमेदवार निवडून आणणं असं काम म्हणजे असं अशी परंपरा जणू तिथे आहे. आणि हेच अनेक वर्ष राजन पाटील हेच या भागातील आमदार ठरवत होते, उमेदवार ठरवत होते. आणि म्हणूनच नेमका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजन पाटील नाराज असल्याचं भाजपनं हेरलं आणि त्यांना भाजपमध्ये प्रवेश करून घेतला आणि त्यांच्याच ताकदीचा वापर करून अनगर नगर पंचायतीत भाजपचा गुलाल उधळण्यात आला. म्हणजे स्थानिक बड्या नेत्यांचा बळाचा भारतीय जनता पक्षानं स्पष्टपणे फायदा मिळवला, हेही एक कारण आहे. आता आपण जामनेरकडे बघूयात. इथं भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन कार्यरत आहेत. त्यांच्या पत्नी साधना महाजन या देखील नगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आल्या. कारण काय तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षाचे उमेदवार त्यांच्यासमोर होते. मात्र महाजन यांनी तिन्ही पक्षांच्या उमेदवारांशी आणि पक्षश्रेष्ठींची चर्चा करून मार्ग काढला आणि अखेर सर्वांनीच माघार घेतली. याचा अनेक परिणाम असा झाला की ज्या जागेवर शिंदे गटाचे उमेदवार अर्ज भरून बसले होते तेही भारावून गेले. या सगळ्यांनी माघार घेतली यामुळं, आणि मग या उमेदवारांनी अर्ज मागे घेऊन भाजपात प्रवेश केला. म्हणजे एक वेगळंच समीकरण जामनेरमध्ये देखील पाहायला मिळालं. आणि अजून एक तिसरं कारण लक्षात घ्या, ते म्हणजे या निवडणुकीत फक्त भारतीय जनता पक्षाकडून असं नाही तर अनेक पक्षाकडून घराणेशाहीला मोठ्या प्रमाणात प्राधान्य देण्यात आलं. अनेक ठिकाणी एकाच घरातील अनेक सदस्यांना उमेदवारी मिळालेली दिसली. सहा सहा सात सात जण एकाच घरातील उमेदवार होते, कोणी नगरसेवक म्हणून तर कोणी नगराध्यक्ष म्हणून. भाजपमध्येही अशी परिस्थिती पाहायला मिळाली, कारण काही ठिकाणी जसा मी उल्लेख केला तसं सहा सात जणांना उमेदवारी देण्यात आली. आता घराणेशाहीबद्दल सांगणारा हा जो मुद्दा आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे तो वेगळा आम्ही आमच्या चॅनलवर केलाय, तो तुम्ही नक्की पहा आणि तुमचं जे मत आहे ते तिथं नक्की नोंदवा. आता अशा प्रकारच्या उमेदवारीमुळे झालं काय तर एकाच घरातील उमेदवार असल्यामुळं विरोधक राहिलेच नाहीत. उमेदवार सगळे एकाच घरातील असतील तरच उमेदवारी देऊ किंवा अशी अट ठेवली गेल्याची चर्चा कुजबूज हळूच राजकीय वर्तुळात आणि त्या भागात सुरू आहे. त्यामुळे विरोधकांची संख्या कमी झाली आणि पक्षाची जी ताकद आहे ती ताकद देखील या ठिकाणी वाढली. ही प्रमुख तीन कारणं विश्लेषक वर्तवतात बरं का. अजूनही असंख्य छोटी मोठी कारणं किंवा तेथील स्थानिक समीकरणांची पण देता येतील, पण ही प्रमुख कारणं आहेत असं विश्लेषक सांगतात. मग आता हे फक्त नगरपंचायत नगरपालिका इतक्यावर थांबते का? तर नाही, मुंबई महापालिकेसाठी देखील भारतीय जनता पक्ष जोरदार तयारी करतो यात काही शंकाच नाहीये. तर मागील निवडणुकीत फक्त दोन जागांमुळे महापौर पद आणि सत्ता भाजपच्या हातातून गेली होती. त्यामुळे यावेळी मुंबई महापालिका कोणत्याही परिस्थितीत हातातून जाऊ देऊ नये अशी भाजपची स्पष्ट भूमिका आहे हे पाहायला मिळते.
मुंबईत सध्या शिवसेना शिंदे गट हा महायुतीसोबत असला तरी निवडणुका मात्र वेगवेगळ्या लढवणार असल्याची घोषणा फडणवीसांनी आधीच केली. मग यानंतर नुकताच महायुतीमध्ये अनेक वाद, आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. ठाण्यात रवींद्र चव्हाण यांचं वाढतं राजकीय अस्तित्व, काही नेत्यांची नाराजी, शिंदे गटात माजलेली खळबळ, शिंदे गटातील नेत्यांचं भाजपमध्ये होणारं पक्षांतर, काहींचा भाजपमध्ये होणारा प्रवेश, या सगळ्यावरून महायुतीत गटांतर्गत कुरबुरी वाढल्या होत्या, ज्याचं उदाहरण नुकताच आपण दोन चार दिवसांपूर्वी पाहिलं. मात्र अशात एक सर्वेक्षण समोर आले. या सर्वेक्षणानं आघाडीसोबत एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाचंही टेन्शन वाढलंय, कारण महापालिकेच्या संदर्भात भाजपनं केलेल्या एका सर्वेनुसार काही महत्त्वाचे राजकीय बदल दिसून येणार आहेत मुंबईमध्ये आणि या सर्वेनुसार कोणा कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. भाजपचा जो जनाधार आहे तो अनेक ठिकाणी वाढल्याचं दिसून येते आणि शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसच्या अनेक माजी नगरसेवकांच्या क्षेत्रामध्ये भाजपनं मजबूत घुसखोरी केल्याचं सर्वेमध्ये नमूद करण्यात आले. दोन हजार सतरा मधील महापालिका निवडणुकीत भाजपकडे ब्याऐंशी नगरसेवक होते, पण आता नव्या सर्वेनुसार या ब्याऐंशी जागांसोबतच ठाकरे गटाच्या तब्बल सोळा जागा आणि काँग्रेसच्या आठ जागा महापालिकेत भाजपकडे वळू शकतात. त्यामुळे भाजपचा हा आकडा शंभर ते एकशे सहा या दरम्यान जाऊ शकतो. तरी पण या भक्कम आकडेवारीनंतर भाजपला स्वबळावर मुंबई महापालिकेची सत्ता मिळवणं शक्य नसल्याचं सांगण्यात येते. मात्र तो भारतीय जनता पक्ष सत्ता मिळवण्यासाठी अचानक कोणता डाव खेळेल सांगता येत नाही. त्यामुळे मुंबई महापालिकेवर देखील सत्ता मिळवायची, पूर्णपणे एकेरी सत्ता मिळवायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा आहे असं या सर्वेतून दिसतंय. पण आता महापालिकेच्या निवडणुका आल्यानंतरच हे चित्र स्पष्ट होईल आणि त्याही पेक्षा जास्त म्हणजे दोन डिसेंबरला निवडणुका होणार आहेत आणि तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. यावेळी भाजपची वाढलेली बार्गेनिंग पॉवर, भाजपनं खेळलेल्या राजकीय खेळी आणि सगळी समीकरणं आणि याचा काय निकाल येतोय हे पाहायला मिळणार आहे. भाजपच्या या सगळ्या घडामोडींबद्दल, रणनीतीबद्दल तुमचं मत काय? अचानक शंभर बिनविरोध अं, नगरसेवक निवडून येणं यावर विरोधी पक्षाने टीकाही केली आहे. मात्र याबद्दल तुमचं मत काय? काय असू शकतात कारण? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.